नगर जिल्ह्यात महाराष्ट्रातील बनावट नोटांचे मोठे रॅकेट उघड, तब्बल सत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त, जुना भिडू पुन्हा ताब्यात. नगर राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की तीन अज्ञात इसम हे काळ्या रंगाची होंडा शाईन मोटरसायकल घेऊन अहिल्यानगरकडून राहुरीकडे भारतीय चलनाच्या नकली नोटा कब्जात बाळगून येत आहे. पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी लगेच पोलीस पथकाला सूचना करून राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावून तीन संशयित इसम पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार राहणार सोलापूर, राजेंद्र कोंडिबा चौघुले राहणार कर्जत जिल्हा अहिल्यानगर, तात्या विश्वनाथ हजारे तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता मोबाईल व भारतीय चलनाच्या हुबेहूब नोटा मिळून आल्या. पोलिसांनी लगेच ॲक्सिस बँक मॅनेजर कैलास वाणी यांना बोलावून सदर नोटा तपासल्या असता त्या बनावट असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींना अधिक विचारपूस केली असता आरोपींनी शीतलनगर टेंभुर्णी येथे समाधान गुरव यांच्या इमारतीत भाड्याने घर घेतलेले असून तेथे मशीन प्रिंटर, कटिंग करण्याची मशीन, नोटा बनविण्याचा कागद, नोटा मोजण्याचे मशीन, लॅमिनेशन मशीन, कंट्रोल युनिटवर नोटा बनवत असल्याचे सांगितले. पोलिसांनी तब्बल सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपी विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार सुरलिंगे गायकवाड, राहुल यादव, विजय नवले, संदीप ठाणगे, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, प्रमोद ढाकणे, गणेश लिपणे, नदीम शेख यांनी केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस अंमलदार साळवे, शिंदे, पाखरे यांनी केली आहे.
त्यांची टीम मागे उभे करा, या मागे उभे करा. हा मग ठीक आहे.
सर, आज जे आहे ते बनावट नोटे कारखान्यावरती छापा टाकण्यात आला आहे, तीन आरोपी ताब्यात आहे. काय संदर्भात सविस्तर माहिती?
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या.
त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाही आहेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
अं, सर, टेंभुर्णीमध्ये ज्यावेळेस छापा टाकण्यात आला तर बहुतांदा असं झालेलं आहे की छापा टाकल्यानंतर कागद जे आहे ते बाहेर देशाहून मागवलं जातं. या तपासामध्ये काही निष्पन्न झालं?
कापी तपास करतो आहे, म्हणजे कागद जो आहे तर तो बऱ्यापैकी लक्षात येणार नाही असा कागद ते म्हणजे प्रोक्युअर करतात. तो कागद त्यांनी कुठून आणलेला आहे, आपल्याला तिथं मटेरियल म्हणजे ब्लँक पेपर्सही मिळालेले आहेत, प्रिंट केलेले जे नोटा आहेत तर त्या कट केलेल्या नाहीत, असं पण मटेरियल त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
सर, आरोपी
डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आरोपी नगरमध्ये, नगर जिल्ह्यामध्ये धरले गेले आहेत. डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आरोपी आ- आले होते असं बोललं जाते. नेमकं इथं कोणाला डिस्ट्रीब्यूट करणार होते आणखीन त्यांच्यासोबत?
तो तपासाचा भाग आहे. अद्यापपर्यंत म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन चेन कशी आहे त्याबद्दल माहिती उपलब्ध नाही झालेली, परंतु ते नोटा घेऊन इकडे आलेले आहेत, म्हणजे ती शक्यता आहे की इथे जिल्ह्यामध्ये नोटा ज्या आहेत ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
वितरण करणारे आणि अ, अ, छापणारे हे दोन एकच व्यक्ती लोक होते.
आपल्याला आता जे मिळालेले आहेत हे ॲक्च्युअल प्रिंटिंग केलेले आहेत, म्हणजे जे अगदी नोटा जे छापणारे जे आहेत हे तीन जण मिळालेले आहेत. पुढे जे एक डिस्ट्रीब्युशनमध्ये एक जे काही आणखी समजा तपासामध्ये निष्पन्न होतील तर ते अजून नाही मिळालेले. Thank you.
Sir, Hindi में.
Audio Jungle.